निवासी अंध विद्यालय चिखलदरा येथील विद्यार्थ्यांचे कारंजा येथे झालेल्या अंध कल्याण सप्ताहात घवघवीत यश. नॉफद्वारा संचलित निवासी अंध विद्यालय चिखलदरा येथील विद्यार्थिनी कारंजा लाड येथे आयोजित केल्या गेलेल्या पस्तीसव्या अंधकल्याण सप्ताह यामध्ये सहभाग घेतला. या अंधकल्याण सप्ताहामध्ये महाराष्ट्रातून एकूण अठरा शाळा सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये शाळेतील वीस मुला मुलींनी सहभाग घेतला होता. या सप्ताहाअंतर्गत गायन, वादन, नृत्य, समूहगीत, सुगमगीत, वक्तृत्व स्पर्धा, ब्रेल वाचन स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेतल्या गेल्या. यामध्ये शाळेतील विद्यार्थिनी रामनाथ सातपुते यांनी तबला वादनात प्रथम क्रमांक, त्याचप्रमाणे निखिल भिलावेकर यांनी हार्मोनियम वादनात प्रथम क्रमांक, रोशन कासदेकर यांनी एकल गायनात प्रथम क्रमांक, गौरव इंगळे हिने एकालात एकाल गायनात उत्तेजनार्थ, समीर पाटील यांनी पुढील वाचनात तृतीय क्रमांक, रामनाथ सातपुते यांनी सुगम गीत गायनामध्ये तृतीय क्रमांक तसेच सामान्य ज्ञान स्पर्धेत द्वितीय क्रमांक व याविषयी या विविध स्पर्धेमध्ये प्रथम द्वितीय क्रमांक आल्यामुळे संपूर्ण संघाला तीन विभागातून तीन चॅम्पियन ट्रॉफीसुद्धा देण्यात आला. शाळेच्या संपूर्ण संघाचे नेतृत्व शाळेतील संगीत शिक्षक प्रसाद पांडे व शिक्षिका मोनिका लांडे यांनी केले. त्यांच्या या संपूर्ण विषयाबद्दल संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत कलोती, सचिव सुधाकर पोकळे, कार्याध्यक्ष रामराव पोकळे, शाळेच्या मुख्याध्यापिका प्रीती सुणे तसेच संपूर्ण कार्यकारिणीने विद्यार्थिनी तसेच शिक्षकांचे कौतुक केले आहे. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर धोंदडेकर.